नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. दरवाजासमोर मस्त की रांगोळी काढलेली आहे. सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच दरवाजासमोर तोरणही लावलेलं आहे नवा आणि पूजेची तयारी चालू आहे. घरच्या देवांचीही अ, पूजा झालेली आहे छानपैकी.
क्रमं युद्धे परम् ऐश्वर्यमेव च इत्युक्तं वाच महेन्द्रश्च सर्वैः सुरगणैः सह. प्राणामांसाश्रुनेत्रौ मूर्धना चौव पुनः पुनः ब्रह्मा च शङ्करश्चौव शेषो धर्मश्च केशवः. ययुदैवाश्च सन्तुष्टः स्वं स्वं स्थानश्च नारद. हरिहर ब्रह्म सुपूजित सेवित तापनिवारिणि पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि श्रीगज.
तसेच दसऱ्याची पूजा झालेली आहे. व्यवस्थित त्या मांडणी करून अ, देवाची पूजा केलेली आहे, आपण पाहू शकता. देव आता देवाजवळ नैवेद्य दाखवलेला आहे. दसऱ्या दिवशी केलेली पूजा ही तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर चला मंडळी, धन्यवाद.